नमस्कार मित्रांनो, जुई गडकरी ही सर्वांची लाडकी अभिनेत्री आहे. आता जुईच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण जुई गडकरी आता खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. ठरलं तर मग या मालिकेमुळे सध्या अभिनेत्री जुई गडकरी घराघरात पोहोचलेली आहे. गेल्या अडीच वर्षापासून जुईची प्रमुख भूमिका असलेली मालिका ठरलं तर मग ही टी आर पीमध्ये पहिल्या स्थानावर आहे. जुई सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. शूटिंगमधून वेळ मिळाल्यानंतर बहुतांश वेळा ती इंस्टाग्रामवर आस्क मी the section घेऊन चाहत्यासोबत गप्पा मारत असते. जुई गडकरीने पुढचं पाऊल या मालिकेतून कलाक्षेत्रात पदार्पण केले आहे. जुई गडकरी यांचा जन्म आठ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी मुंबई येथे झाला होता. तिचे वडील नाटककार आणि तालवादक आहेत. जुई गडकरीने अभिनयाच्या जोरावर अनेक प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. ती मालिकेबरोबरच बिग बॉस मराठीमध्ये ती स्पर्धक म्हणून सुद्धा दिसली होती. ठरलं तर मग या मालिकेमुळे जुई सध्याची आघाडीची अभिनेत्री बनली आहे. जुईचा चाहता वर्ग फार मोठा असून तिने स्वकर्तृत्वाने सगळं कमावलेलं आहे. जुई गडकरी ही सध्या सिंगल असून ती लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. हिच्या लग्नाबद्दलच्या चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. यावर जुई म्हणते, मला साऊथ अभिनेता सूर्यासारखा गुणी, कर्तृत्ववान, बलाढ्य असा मुलगा हवा आहे. तसेच त्याबरोबर तो दक्षिणात्य सुपरस्टार अभिनेत्यासारखा फॅमिली मॅनसुद्धा मला लाईफ पार्टनर म्हणून पाहिजे आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबाची काळजी घेत असतो असा मला नवरा पाहिजे, तिने चाहत्याबरोबर स्पष्ट सांगितले आहेत. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.